शेती करणाऱ्या मुलांना लग्नासाठी मुली मिळत नाही. महाराष्ट्रात ही सगळ्यात मोठी समस्या आहे. कितीही उत्कृष्ट शेती करणारा शेतकरी मुलगा मुलींना कमी पगार असणाऱ्या मुलापेक्षा कमी वाटतो. शेती करणाऱ्या मुलांना नेहमी कमी लेखलं जातं. पण आज आपण अशा एका शेतकरी मुलाची गोष्ट पाहणार आहोत की ज्याने शहरातून आलेल्या एका उच्च शिक्षित आणि नोकरी करणाऱ्या मुलीला असं सडेतोड उत्तर दिलं की तिचा अहंकार अक्षरशः धुळीला मिळाला. शेती करणाऱ्या या मुलाला शहरातून पाहायला आलेली एक मुलगी लग्नासाठी तिने नकार दिला होता, पण त्या मुलाने त्या शहरी मुलीचा असा काय गर्व उतरवला की ज्यामुळे या शेतकरी मुलाचं नाव संपूर्ण राज्यात व्हायरल झालंय. एक मुलगा जो तुमच्यातलाच एक आहे, तो शेतकरी आहे, त्याचं नाव आज संपूर्ण महाराष्ट्रात घेतलं जातंय. मग असं काय घडलं त्या भेटीत? त्या शेतकऱ्याने त्या मुलीला असं काय उत्तर दिलं की ज्यामुळे हे प्रकरण रातोरात व्हायरल झालं? फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअपवर त्याचं हे वाक्य फिरत आहे. तो नेमका असं काय बोलला होता, त्याचं वाक्य नेमकं काय होतं, त्या भेटीत काय घडलं होतं, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एका शेतकऱ्याने 2 लाख रुपये पगार असणाऱ्या मुलीचा कसा अहंकार मोडला, असं काय तो वाक्य बोलला, चला जाणून घेऊयात संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. आपल्याला माहित आहे, महाराष्ट्रामध्ये सध्या गंभीर समस्या आहेत. अनेक सुशिक्षित आणि संपन्न शेतकरी कुटुंबातील मुलांना विवाह योग्य वधू मिळत नाही, मुलगी मिळत नाही, मुलींच्या अपेक्षा वाढल्या आहेत. आता तसं पाहायला गेलं तर यामध्ये अनेक कारणं आहेत, ज्यात शहरी जीवनशैलीची वाढती क्रेज, शेतकऱ्यांविषयी काही लोकांची चुकीची मानसिकता याचा समावेश होतो. पण अशाच परिस्थितीत एका तरुण शेतकऱ्याने त्याला पाहण्यासाठी आलेल्या एका चांगलं शिकलेल्या आणि जास्त पगाराच्या नोकरी करणाऱ्या मुलीला असं काही सुनावलं की तिचा अहंकार जागच्या जागी चकनाचूर झाला. या घटनेची चर्चा सध्या सोशल मीडियावर आणि गावात मोठ्या प्रमाणात होत आहे. संपूर्ण शेतकऱ्यांना या मुलाचा मोठा अभिमान वाटत आहे. ही गोष्ट आहे एका तरुणाची, एका मेहनती शेतकऱ्याच्या मुलाची, ज्याचं नाव आहे आकाश. एका मोठ्या आणि समृद्ध शेतकरी कुटुंबातील मुलगा. तो त्याचं स्वतःही शिक्षण चांगलं झालं होतं. आधुनिक शेती तंत्रज्ञानाची त्याला माहिती होती. आपल्या जमिनीवर तो उत्तम प्रतीचे द्राक्षे आणि डाळिंब पिकवत होता. त्याचे वडील गावात प्रतिष्ठित होते. कुटुंबाला कोणतीच आर्थिक अडचण नव्हती. तसेच आकाशसाठी योग्य वधू शोधणं त्याच्या कुटुंबासाठी मोठी समस्या बनली होती. विवाहयोग्य मुलगा झाला. तो शेतीतून चांगलं उत्पन्न कमवायचा, पण तो शेती करत होता. शेतीमधून प्रचंड उत्पन्न निघायचा. मुलगा उच्च शिक्षित, पण तो शेती करत होता. वार्षिक उत्पन्न प्रचंड जास्त, पण तरीही मुलीच्या अपेक्षा जास्त असल्यामुळे आकाशसाठी मुलगी मिळत नव्हती. दुसरीकडे प्रिया ही पुण्यातील एका मोठ्या कंपनीत उच्च पदावर कार्यरत होती. ती अतिशय सुंदर आणि महत्वाकांक्षी मुलगी. तिचं शिक्षण उच्च दर्जाचं झालं होतं. ती शहराच्या आधुनिक जीवनशैलीत रमलेली होती. तिच्या कुटुंबियांनी आकाशबद्दल ऐकलं होतं. औपचारिक भेटीसाठी ती त्याच्या गावी आले. अर्थातच प्रियाचा शेतकरी मुलाला पाहण्यामध्ये काहीच इंटरेस्ट नव्हता, पण या घरच्यांच्या आग्रह खातर प्रिया देखील फक्त जाऊन एकदा पाहून येऊ अशा दृष्टीने ती आली होती.
तिच्या डोक्यात 100% फिक्स होतं की आकाश सोबत लग्न करायचं नाही, कारण आकाश शेती करतो. प्रिया मोठ्या शहरात काम करत होती. तिला शहरामध्ये राहण्याची सवय झाली होती. गडगच्च पगाराची नोकरी होती. तर दुसऱ्या बाजूला आकाश म्हणजे शेतीत काम करणारा साधा शेतकरी अशी तिची समजूत झाली होती. नाईलाजाने आईवडिलांच्या आग्रहाखातर प्रियाला तिच्या आईवडिलांनी आकाशच्या घरी यावं लागलं. ती आकाशच्या घरी आली. आकाशच्या वडिलांनी आणि बहिणींनी त्यांचं स्वागत केलं. औपचारिक वातावरणात चहा पाणी झालं. दोन्ही कुटुंबातले सदस्य एकमेकांशी बोलले. प्रिया आणि आकाशला एकांतात बोलण्याची संधी देण्यात आली, जेणेकरून ते एकमेकांना अधिक चांगल्या प्रकारे समजू शकते. जेव्हा आकाश आणि प्रिया एका बाजूला बोलत होते, तेव्हा प्रियाने लगेच आपल्या शहरी जीवनाचा आणि नोकरीचा दबदबा दाखवण्यास सुरुवात केली. आपल्या उच्च शिक्षणाबद्दल, पुण्यातील लाईफस्टाईलबद्दल, मित्रमैत्रिणीबद्दल आकाशला सांगितलं. प्रिया म्हणाली, बघ, माझं BSc झालंय. मी पुण्यात एका मोठ्या कंपनीत चांगल्या पोस्टवर काम करते. माझं सोशल सर्कल खूप मोठं आहे. आकाश म्हणाला, हे ऐकून मला आनंद होत आहे. प्रिया पुढे म्हणाली, तुम्हाला कल्पना आहे का माझं रुटीन किती बिझी असतं? मला ऑफिसची कामं असतात, ऑफिसच्या पार्ट्या असतात, माझे मित्र, विविध मित्रमैत्रिणी असतात, त्यांना मला वेळ द्यावा लागतो. मला नाही वाटत तुम्हाला हे सगळं जमेल म्हणून. आकाश म्हणाला, माझ्या जीवनात खूप व्यस्तता आहे. माझं जीवन शेती, कुटुंबाभोवती फिरतं. तुमच्या जीवनशैलीत मी तंदुरुस्त होईन की नाही याबद्दल मला शंका आहे. प्रियाला आकाशचं ते बोलणं अगदी साधेपणा आणि स्पष्ट वक्तेपणाची एक जाणीव झाली. तिला अपेक्षा नव्हती की आकाश डायरेक्ट नकारात्मक पद्धतीनं बोलेल. तिने लगेच आपल्या आर्थिक सामर्थ्याचा उल्लेख केला. ती म्हणाली, तुम्हाला माहीत आहे का, माझा महिन्याचा पगार 2 लाख रुपये आहेत. 2 लाख रुपये म्हणजे फार मोठी रक्कम असते, ज्यामध्ये पुण्यात मी बारे माझी हौस मौज करू शकते. माझ्या सगळ्या गरजा, स्वतःच्या पायावर उभं राहून सगळ्या गोष्टी मी स्वतःच करू शकते. मी कोणावर अवलंबून राहिलेलं नाहीये. तिला वाटलं आकाश या बोलण्यावर दबेल, पण आकाश हसून म्हणाला, फक्त 2 लाख? आमच्या शेतात या एका वर्षात याहून कितीतरी जास्त उत्पन्न मिळतं. प्रिया आश्चर्याने म्हणाले, खरंच शेतीत एवढे पैसे मिळतात का? आकाश म्हणाला, हो, हे सर्व मी माझ्या स्वतःच्या कष्टाने कमवतो, कोणाच्या दयेवर नाही. आता प्रियाला आकाशच्या या उत्तराची अपेक्षा नव्हती. तिला वाटलं होतं आपला पगार जास्त आहे, आपली पोस्ट जास्त आहे, आपलं शिक्षण जास्त आहे, तेही आकाशपेक्षा कितीतरी जास्त पगार आहे, आपलं लाईफस्टाईल वेगळं आहे, यामुळे कदाचित आकाश प्रभावित होईल. पण तसं झालं नाही. त्यामुळे तिचा अहंकार काहीसा दुखावला गेला. पण परत तिने पुढे बोलण्यास सुरुवात केली, ज्यामध्ये तिला आकाशला दुखवायचं होतं. शेतकऱ्यांविषयी नकारात्मक तिचे जे विचार होते ते ती व्यक्त करायला लागली. ती पूर्ण आवाजात म्हणाली, तुम्ही शेतकरी, तुम्हाला काय कळणार नोकरीची किंमत? शहरात किती संधी आहे, किती प्रगती करता येते, तुम्हाला त्याची काय कल्पना? आकाश न रागवता शांत आणि स्पष्ट आवाजात म्हणाला, मला तुमच्या शहरातल्या संधीची गरज नाही. मला माझ्या शेतीत समाधान आणि भविष्य दिसलं. आणि हो, तुम्ही नोकरीवाले शेतकऱ्याला कमी लेखता, हे मला अजिबात आवडलं नाही. तुमच्या 2 लाख रुपयाच्या पगाराचा माज दाखवू नका. माझ्या शेतात एका वर्षात उत्पन्न काढलं ना, तुमचे कितीतरी पगार त्याच्यात जमा होते. आकाशने अत्यंत स्पष्टपणे आपले विचार मांडले. त्याने प्रियाच्या पैशाची, शहरी जीवनाचा कुठल्याही याला भीक घातली नाही. उलट त्यांनी शेती व्यवसायाची ताकद आणि महत्व तिला समजून दिलं. आकाश पुढे बोलत म्हणाला, तो म्हणाला, राहिलं प्रश्न तुमच्या मित्रमैत्रिणींचा आणि पार्ट्यांचा, जे काय तुमच्या शहरातले थेर आहेत, त्याच्यात मला अजिबात रस नाही. माझी पत्नी माझ्या शेतात माझ्यासोबत काम करणारी, माझ्या आईवडिलांची काळजी घेणारी असावी, हे माझ्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे. तुम्हाला जर शहरामध्ये पार्ट्या करत फिरायचं असेल तर तुम्ही तुमच्यासारखा नवरा शोधा. एका शेतकऱ्याला तुम्हाला शेतकरी मुलगा तुम्हाला त्या ठिकाणी पत्नी म्हणून तुम्हाला हे करू शकत नाही. मला पत्नी म्हणून घर कुटुंब समजणारी एक मुलगी हवी आहे. त्यामुळे एक अधिक आधुनिक घरगडी मला नको आहे. आकाशचं हे स्पष्ट स्वाभिमानी बोलणं प्रियासाठी एक मोठा धक्का होता. तिने कधी विचार केला नव्हता की तिच्या डोक्यात इतकं विचाराचं काहूर उठलं. तिला काय बोलावं समजलं नाही. ती म्हणाली, मला थोडा विचार करायला वेळ हवा. प्रियाच्या चेहऱ्यावरचे भाव पलटले. अहंकाराची जागा आता शंकेने घेतली होती. याच भेटीनंतर प्रिया आणि तिचे कुटुंब शहराकडे परतले. मात्र आकाश आणि प्रिया यांच्यातला संवाद हा सोशल मीडिया वादळासारखा व्हायरल झाला. अनेक लोक आकाशच्या स्पष्ट वक्ताचं, स्वाभिमानाचं कौतुक करत होते. विशेषतः तरुण शेतकऱ्यामध्ये घटना ही प्रेरणादायी चर्चेचा विषय बनली. या घटनेने पुन्हा एकदा महाराष्ट्रातील गंभीर समस्येकडे लक्ष वेधलं. शेतकऱ्यांच्या मुलाला पत्नी मिळवण्यात अडचणी येतात. अनेक सुशिक्षित चांगल्या घरातील मुली शेतीत काम करणाऱ्या मुलांशी लग्न करण्यास तयार नसतात. त्यांना शहराचं आकर्षण, नोकरी करणाऱ्या मुलाची अपेक्षा असते. यामुळे अनेक तरुण शेतकरी अविवाहित राहतात किंवा त्यांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतो. मात्र या परिस्थितीत काही सकारात्मक बदल दिसून येत आहेत. आता अनेक सुशिक्षित मुलं शेतकऱ्यांच्या कुटुंबांचे महत्त्व, शेतीचं व्यवसायाची ओळख ओळखून लागे घेतले आहे. काही दिवसानंतर सगळ्यांना आश्चर्य वाटेल अशी घटना घडली, जेव्हा प्रियाने आकाशला लग्नासाठी होकार कळवला. तिने आपल्या आईवडिलांना सांगितलं की आकाशच्या स्पष्ट विचाराने आणि स्वाभिमानाने माझं मन जिंकलं. तिला हे समजलं होतं की शहराच्या दिखाऊ जीवनापेक्षा एकत्र कुटुंब आणि मातीशी जीवलेलं जीवन अतिशय आनंदित, समाधानी असू शकतं. साध्या पद्धतीने आकाश आणि प्रियाचं लग्न झालं. लग्नानंतर प्रियाने हळूहळू शेतीतील कामामध्ये रस दाखवायला सुरुवात केली. तिने कुटुंबासोबत मिळून काम केलं. लवकरच तिला या जीवनात आनंद आणि समाधान मिळू लागलं. तिने आपल्या शहरी मित्रमैत्रिणींना नवीन जीवनाची ओळख करून दिली आणि त्यांच्या विचारात काही प्रमाणात बदल दिसला. आकाश आणि प्रियाची ही कथा केवळ एका व्यक्तीची नाही, तर आजच्या तरुण पिढीला हा दिला एक महत्त्वाचा संदेश आहे. पैसा आणि आधुनिक जीवनशैली सर्वस्व नाही. जीवनात प्रेम, आपुलकी, कुटुंबाचं महत्त्व अनमोल आहे. शेतकऱ्यांमध्ये क्षमता, स्वाभिमान असतो हे समजून घेणं गरजेचं आहे. या घटनेनंतर सोशल मीडियावर अनेक प्रतिक्रिया उमटल्या. तरुणांनी आकाशच्या भूमिकेचं समर्थन केलं, तर काही लोकांनी प्रियाच्या विचारांमध्ये झालेल्या बदलांचं कौतुक केलं. ही घटना शेतकऱ्यांच्या स्वाभिमान आणि शहरी विरुद्ध ग्रामीण जीवनशैली अशा एका मोठ्या चर्चेला जन्म देऊन गेली. समाजशास्त्रज्ञांच्या मते ही घटना समाजातील बदलत्या विचारसरणीचं प्रतीक आहे. शहरी जीवनाचा प्रभाव वाढत असला तरी आज तरुण सुशिक्षित लोक शेतीकडे वळत आहेत. आकाशच्या स्पष्ट वक्तेपणामुळे प्रियंकाचा अहंकार मोडला. त्यात समाजातील एक सकारात्मक संदेश पोहोचला. शेतकऱ्यांमध्ये आत्मविश्वास जागो झाला. शहरी भागातील लोकांच्या विचारांना नवी दिशा मिळाली. ही कथा आपल्याला शिकवते की गर्व आणि क्षणिक दिखावा असतो, सत्य आणि स्वाभिमान हा नेहमीच टिकून राहतो. तुम्हाला ही कथा कशी वाटली? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये कळवा. तसेच जर तुमच्या आजूबाजूला अशा घटना घडल्या असतील तर त्या आमच्याबाबत शेअर करा. चला, आपण सगळे मिळून एक असा समाज निर्माण करूया जिथे प्रत्येक व्यक्तीचा आदर केला जाईल, नाती पैशापेक्षा अधिक महत्त्वाचे समजले जातील. जय जवान, जय किसान.